संविधान सर्वश्रेष्ठ की राष्ट्रपती सर्वश्रेष्ठ असा एक नवा वाद सध्या भारतामध्ये निर्माण झालेला आहे. jagdeepdhankhar यांनी एक भाषण केलेलं आहे आणि या भाषणामध्ये त्यांनी supremecourt हे सुप्रीम पार्लमेंट झालेलं आहे असं म्हटलेलं आहे.
We cannot have situation where you direct President of India, and on what basis? The only right you have under the Constitution is to interpret the Constitution under Article 145(3). There it has to be 5 judges or more. Boys and girls, when Article 145(3) was there, the number of judges in the Supreme Court was 8. 5 out of 8. Now 5 out of 30 and odd. But forget about it. The judges who issued a mandamus virtually to the president and presented a scenario, it will be law of the land, have forgotten the power of the Constitution. How can that combination of judges deal with something under Article 145(3) is preserved? It was then for 5 out of 8. We need to make amends in that also now. 5 out of 8 would mean interpretation will be by majority. Or 5 constitutes more than majority in 8. But leave that aside. Article 142. Article 142 has become a nuclear missile against democratic forces, available to judiciary 24/7.
jagdeepdhankhar यांच्या या भाषणामध्ये त्यांनी सुप्रीम कोर्टावरती बऱ्याचशा गोष्टी सध्या बोलून दाखवलेल्या आहेत आणि विशेष म्हणजे भारतीय संविधानामध्ये असलेलं article142 आणि article145(3) या दोन्ही गोष्टीच्या बाबतीमध्ये jagdeepdhankhar यांनी वक्तव्य केलेलं आहे. article142च्या बाबतीमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की article142 हे न्यूक्लिअर मिसाईल झालेलं आहे आणि article145(3) यावरती देखील त्यांचा विश्वास नाही आणि म्हणून त्यांनी या सगळ्या गोष्टीवरती सध्या भाष्य केलेलं आहे. हे भाष्य करण्याचं कारण म्हणजे तामिळनाडूमध्ये M.K. Stalin सरकारने जे काही निर्णय घेतलेले आहेत किंवा ज्या काही कायदे केलेले आहेत त्या कायद्यावरती तामिळनाडूच्या राज्यपालांनी सही केलेली नाही. असे 10 गोष्टी आहेत ज्या गोष्टीवरती राज्यपालांनी कोणताही निर्णय दिलेला नाही आणि याच्या अगेन्स्टमध्ये तामिळनाडू गव्हर्नमेंट हे कोर्टामध्ये गेलेलं होतं आणि कोर्टामध्ये गेल्यानंतर त्यांना सुप्रीम कोर्टाने असा निकाल दिलेला आहे की राज्यपालांनी त्यांना ठरवून दिलेल्या वेळेच्या मर्यादेमध्येच निकाल दिले पाहिजेत किंवा निर्णय घेतले पाहिजेत.
राज्यपालांना तसे पाहिलं तर राज्यघटनेने बरेचसे अधिकार दिलेले आहेत. इतकंच नाही तर स्वविवेकाधीन अधिकार देखील दिलेले आहेत. परंतु प्रत्येक राज्यपाल जास्तीत जास्त स्वविवेकाधीन अधिकार वापरायला लागलेले आहेत आणि त्याच्या पुढे जाऊन ज्या गोष्टींच्या बाबतीमध्ये त्यांना अधिकारच नाहीत ते देखील वापरायला लागलेले आहेत आणि हे चित्र संपूर्ण भारतामध्ये झालेलं आहे. तुम्ही जर महाराष्ट्राची गोष्ट घेतली तर महाराष्ट्रामध्ये देखील कोश्यारी ज्यावेळेस राज्यपाल होते त्यावेळेस त्यांनी देखील असे काही निर्णय घेतले जे घटनेत बसत नाहीत, म्हणजेच घटनाबाह्य निर्णय त्यांनी घ्यायला सुरुवात केलेली होती. आपल्याला माहिती आहे की 12 आमदारांच्या निवडीचा प्रश्न असेल जो राज्यघटनेमध्ये देण्यात आलेला आहे, त्यातले कुठलेही नियम पाळले गेले नाहीत. पक्षांतराच्या कायद्याच्या बाबतीमध्ये असेल किंवा इतर जे काही निर्णय घेण्याच्या संबंधातले असतील तर त्यांनी ठाकरे सरकारला परेशान करून सोडलेलं होतं. तीच गोष्ट सध्या तामिळनाडूमध्ये होताना पाहायला मिळते आहे. MK Stalin यांनी जे काही निर्णय घेतलेले आहेत त्यातले महत्त्वाचे 10 निर्णय राज्यपालांनी त्यावरती कुठलाही निर्णय न घेतल्यामुळे सरकारला काम करणं अवघड चाललेलं आहे आणि म्हणून राज्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला होता आणि सुप्रीम कोर्टाने निकाल देत असताना राज्यपालांवरती त्यांनी बऱ्याचशा गोष्टीचं जे काही स्टेटमेंट आहे ते केलेलं आहे आणि राज्यपालांनी त्यांना राज्यघटनेने ठरवून दिलेल्या कालावधीमध्येच निर्णय घ्यावे असे म्हटलेलं आहे. याच निकालामध्ये सुप्रीम कोर्टाने असंही म्हटलेलं आहे की फक्त राज्यपालांनीच नाही तर राष्ट्रपतींनी देखील या वेळेची मर्यादा पाळली पाहिजे आणि एवढीच गोष्ट jagdeepdhankhar यांना खटकलेली आहे की सुप्रीम कोर्ट हे राष्ट्रपतींना कसे काय अधिकार म्हणजे आदेश देऊ शकतं किंवा राज्यपालाच्या कामकाजावरती कसं काय भाष्य करू शकतं किंवा राष्ट्रपतीच्या कामकाजावरती कसं काय भाष्य करू शकतं, कारण राष्ट्रपती हे सुप्रीम आहेत. भारतीय संविधानानुसार या देशामध्ये राज्यपाल सुप्रीम नाहीत, पंतप्रधानही सुप्रीम नाहीत आणि राष्ट्रपतीही सुप्रीम नाहीत. या देशामध्ये भारतीय संविधान हे एकमेव सुप्रीम आहे. अर्थातच कुठलंही सुप्रीम कोर्ट देखील सुप्रीम नाही आहे, भारतीय संविधान हेच सुप्रीम आहे. परंतु jagdeepdhankhar यांना असं वाटतंय की सुप्रीम कोर्टाने राष्ट्रपतीच्या कामकाजावरती भाष्य करू नये, कारण राष्ट्रपती हे सुप्रीम आहेत. आणि म्हणून त्यांनी भाषण करत असताना असं म्हटलेलं आहे की सध्या सुप्रीम कोर्ट हे सुप्रीम पार्लमेंट झालेले आहेत आणि त्याच्यामुळं ह्या सुप्रीम पार्लमेंटवरती त्यांनी आक्षेप घेतलेले आहेत. याच्या पुढे जाऊन त्यांनी भारतीय संविधानातल्या कलम 142 वरती देखील आक्षेप घेतलेला आहे आणि या कलमामध्ये जे काही तरतुदी करण्यात आलेल्या आहेत या तरतुदी बघून jagdeepdhankhar यांना असं वाटतं की कलम 142 हे न्यूक्लिअर मिसाईल झालेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि म्हणून त्यांनी या कलम 142 वरती देखील आक्षेप घेतलेला आहे. त्याच्या पुढे जाऊन त्यांनी कलम 145(3) मध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्या बाबी देखील त्यांना खटकलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं नमूद केलेलं आहे की कलम 145(3) जेव्हा एखाद्या राज्यामध्ये किंवा एखाद्या सरकारच्या बाबतीमध्ये किंवा कुठल्याही बाबतीमध्ये ज्यावेळेस संविधानिक पेच निर्माण होतो त्यावेळेस 5 बेंचच्या जजेसनी त्यावरती निर्णय घ्यायचा असतो, अशी तरतूद या कलम 145(3) करण्यात आलेली आहे. परंतु jagdeepdhankhar यांना असं वाटतं की तिथे देखील हे निर्णय 5 बेंचच्या जजेसनी घेण्यापेक्षा बहुमताने घेण्यात यावेत. अर्थातच आता जर समजा सुप्रीम कोर्टामध्ये 30 जजेस असतील तर 30 पैकी 16 जजेसनी म्हणजेच बहुमताने निर्णय घेतले पाहिजेत. 5 बेंच असेल किंवा 7 बेंच असेल किंवा 11 बेंच असेल तर अशा बेंचचे निर्णय jagdeepdhankhar यांना मान्य नाहीत आणि त्याच्यामुळं भारतीय संविधानातल्या कलम 145(3) वर देखील त्यांनी आक्षेप नोंदवलेला आहे. आता हे एकूणच जर चित्र बघितलं तर आपल्याला असं दिसेल की सुप्रीम कोर्ट वर्सेस पार्लमेंट असा एक संघर्ष निर्माण झालेला आहे का? असे संघर्ष अनेक वेळा भारतामध्ये निर्माण झालेले आहेत आणि त्यावरती नंतर तोडगाही निघालेला आहे. परंतु सध्याच्या सिच्युएशनमध्ये jagdeepdhankhar यांना असं दिसतंय की सुप्रीम कोर्टाने जे काही भाष्य केलेलं आहे ते भाष्य त्यांनी करायला नको होतं आणि म्हणून त्यांनी सुप्रीम कोर्टाला सुप्रीम पार्लमेंट झालेलं आहे असं म्हटलेलं आहे. अर्थातच ज्या गोष्टीवरती सुप्रीम कोर्टाला अधिकार नाहीत त्या गोष्टीवरती सुप्रीम कोर्ट बोलायला लागलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. jagdeepdhankhar यांना हे समजलं पाहिजे की भारतामध्ये नाही राष्ट्रपती सुप्रीम आहे, नाही पार्लमेंट सुप्रीम आहे, ना सुप्रीम कोर्ट सुप्रीम आहे. या देशामधला जो काही भारतीय संविधानाचा जो काही कायदा आहे तो सुप्रीम आहे. तिथे सामान्य माणूस काय आणि राष्ट्रपती काय यांना सगळ्यांना सारखीच वागणूक दिली जायला पाहिजे. त्याच्यामुळं राष्ट्रपतींना जरी काही विशेष अधिकार देण्यात आलेले असले तरी ते विशेष अधिकार हे घटनाबाह्य नाहीत किंवा त्याच्या विशेष अधिकाराच्या माध्यमातून काही घटनाबाह्य निर्णय राष्ट्रपती घेऊ शकतील असं नाही. राष्ट्रपतीच्या कामकाजाची पद्धत देखील दिलेली आहे आणि राज्यपालांच्या कामकाजाची पद्धत देखील दिलेली आहे. त्यांना कुठलीही सूट किंवा सवलत देण्यात आलेली नाही. स्वविवेकाधीन याचा अधिकार याचा अर्थ असा होतो की ते देखील घटनेच्या चौकटीमध्ये राहूनच त्यांनी निर्णय घेतले पाहिजेत, नाही की स्वविवेकाधीन अधिकाराचा अर्थ घटनाबाह्य कामं करणे असा होत नाही. त्याच्यामुळं जिथे नको तिथे स्वविवेकाधीन अधिकार वापरले जात आहेत. जसं की राज्यामध्ये ज्यावेळेस 12 राज्यपाल नियुक्त सदस्यांची नियुक्ती करण्याचा निर्णय झाला त्यावेळेस त्याची देखील तरतूद भारताच्या संविधानामध्ये करण्यात आलेली आहे, परंतु त्याला देखील स्वएकाधीन विचारामध्ये घेतलं गेलं, अधिकारामध्ये घेतलं गेलं आणि त्याच्यावरचा देखील निर्णय पेंडिंग राहिला. तो दुसरं सरकार बदलेपर्यंत पेंडिंग राहिला आणि मग दुसरं सरकार आल्यानंतर त्यांना मात्र कोणीही अडवलं नाही. अर्थातच या सगळ्या गोष्टी होत आहेत आणि याच्या पुढे जाऊन सुप्रीम कोर्टाने तामिळनाडूच्या या प्रकरणावरती निकाल देत असताना असं म्हटलेलं आहे की ज्यावेळेस असे प्रकरणं तयार होतात किंवा एखाद्या राज्याचे राज्यपाल निर्णय घेत नाहीत तेव्हा राज्याच्या राज्यपालांच्या विरोधामध्ये त्या स्टेटनं सुप्रीम कोर्टामध्ये गेलं पाहिजे आणि सुप्रीम कोर्टामध्ये दाद देखील मागितली पाहिजे. आणि म्हणून ज्या ज्या वेळेस राज्यपाल वर्सेस स्टेट गव्हर्नमेंट असे काही प्रश्न निर्माण होतात किंवा प्रॉब्लेम्स होतात आणि राज्यपाल निर्णय घ्यायला पुढे येत नाहीत किंवा जाणीवपूर्वक ते निर्णय अडवले जातात, अशा वेळेस राज्यांनी थेट सुप्रीम कोर्टामध्ये गेलं पाहिजे असं देखील सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे. इतकंच नाही तर राष्ट्रपतींच्या बाबतीमध्ये देखील त्यांनी अशाच प्रकारचं भाष्य केलेलं आहे. आणि त्याच्यामुळं एक प्रकारे राज्यपाल आणि राष्ट्रपती या दोघांना जे काही अधिकार संविधानाने दिलेले आहेत त्या अधिकारामध्ये राहून त्यांनी काम केलं पाहिजे असं सुप्रीम कोर्टाला म्हणायचं होतं. परंतु याचा अर्थ ज्यावेळेस jagdeepdhankhar यांनी घेतला त्यावेळेस त्यांनी असं म्हटलेलं आहे की ज्या राष्ट्रपतींना आपण देशाचा प्रथम नागरिक म्हणतो किंवा सर्वोच्च नागरिक म्हणतो त्या राष्ट्रपतींच्या बाबतीमध्ये निर्णय देण्याचे अधिकार सुप्रीम कोर्टाला नाहीत. आणि म्हणून ज्यावेळेस हे भाष्य केलं गेलं सुप्रीम कोर्टाकडून त्यावेळेस jagdeepdhankhar यांचं म्हणणं असं आहे की सुप्रीम कोर्ट आता सुप्रीम कोर्ट राहिलेलं नाही तर ते सुप्रीम पार्लमेंट झालेले आहे. आता ही गोष्ट ज्यावेळेस इतर बाबतीमध्ये आपण लागू करून बघतो त्यावेळेस त्यावर देखील खरं तर jagdeepdhankhar यांनी बोलणं अपेक्षित आहे. त्याचं कारण असं आहे की राज्यामध्ये आणि देशामध्ये जेवढे काही निर्णय होत आहेत, जसं की वन नेशन वन इलेक्शनच्या बाबतीमध्ये असेल तो निर्णय देखील घटनाबाह्य होऊ शकतो, पण त्यावरती मात्र jagdeepdhankhar बोलत नाहीत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इलेक्शन कमिशनमध्ये जे काही चेंजेस केले त्यावर देखील धनखड बोलत नाहीत. त्याच्या पलीकडे जाऊन नीती आयोगावरती जे काही प्रकरण झाले, ईडीचे काही प्रकरणं झाले, या कुठल्याही गोष्टीवरती jagdeepdhankhar बोलत नाहीत आणि त्यांना कुठलाही निर्णय हा घटनाबाह्य वाटत नाही. परंतु हा निर्णय मात्र त्यांना खटकलेला आहे आणि त्यांनी न्यूक्लिअर मिसाईल, सुप्रीम पार्लमेंट अशा प्रकारचे शब्द सुप्रीम कोर्टाच्या बाबतीमध्ये वापरलेले आहेत. jagdeepdhankhar यांच्या या वक्तव्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.